हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत करत आहे मी आपलं फॅशन लुक या चॅनलमध्ये. आज पुन्हा एक मी व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे की त्यामध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊजच्या बाही डिझाईन किंवा ब्लाऊजच्या पाठीमागील गळ्याच्या डिझाईन. त्यामध्ये खूप सुंदर सुंदर आणि नवीन लेटेस्ट ब्लाऊज डिझाईन आहेत, तुम्ही बघून ट्राय करू शकता. आणि जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तसेच डिझाईन स्टिच करून घेऊ शकता किंवा तुम्ही घरी स्टिच करत असाल तर घरी बनवून बघू शकता. खूप सुंदर सुंदर डिझाईन, कलर कॉम्बिनेशन सगळं खूप काही लेटेस्ट आहे. फुगाबाईच्या पण डिझाईन आहेत, पाठीमागील गळ्याच्या नॉट लावलेल्या डिझाईन आहेत. आणि तुम्हाला जर या टॉपिकमध्ये जर इंटरेस्ट असेल तर आपल्या फॅशन लुक या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्याकडून एकही सुंदर डिझाईन मिस होणार नाही. आपण रोज एक हा ब्लाऊजच्या डिझाईनचा व्हिडिओ नवीन नवीन डिझाईन घेऊन येत असतो. कधी कधी नथीच्या पण डिझाईनचा व्हिडिओ असतो, पण आता बऱ्याच दिवसाचा टाकलेला नाही आहे. येईल एक दोन दिवसात नथीचा पण व्हिडिओ घेऊन येते मी तुमच्यासाठी. तर आपण तुम्ही जर रोज व्हिडिओ बघत असाल तर खूप खूप मनापासून धन्यवाद आणि आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. धन्यवाद.